राजाच्या पांजणी लेकी, पांजणी लेकी.
जनक राजाच्या बाई पांजणी लेकी, पांजणी लेकी.
जनक राजाच्या बाई पांजणी लेकी, पांजणी लेकी.
जनक राजाच्या बाई पांजणी लेकी, पांजणी लेकी.
एक दिली सूर्याला बाई, एक दिली चंद्राला, एक दिली चंद्राला.
एक दिली सूर्याला बाई, एक दिली चंद्राला, एक दिली चंद्राला.
एक दिली सूर्याला बाई, एक दिली चंद्राला, एक दिली चंद्राला.
एक दिली सूर्याला बाई, एक दिली चंद्राला, एक दिली चंद्राला.
एक दिली रामाला बाई, एक दिली लक्ष्मणाला, एक दिली लक्ष्मणाला.
एक दिली रामाला बाई, एक दिली लक्ष्मणाला, एक दिली लक्ष्मणाला.
एक दिली रामाला बाई, एक दिली लक्ष्मणाला, एक दिली
लक्ष्मणाला. एक दिली रामाला बाई, एक दिली लक्ष्मणाला, एक दिली लक्ष्मणाला.
धाकट्या गिरजाबाई दिल्या त्या संभाला, दिल्या त्या संभाला.
धाकट्या गिरजाबाई दिल्या त्या संभाला बाई, दिल्या त्या संभाला.
धाकट्या गिरजाबाई दिल्या त्या संभाला, दिल्या त्या संभाला.
धाकट्या गिरजाबाई दिल्या त्या संभाला, दिल्या त्या संभाला.
तिच्या का घरी बाई सर्वांची सासनी, सर्वांची सासनी.
तिच्या का घरी बाई सर्वांची सासनी, सर्वांची सासनी.
थंडीना साईच्या बाई दिल्या त्या कांडाई, दिल्या त्या कांडाई.
थंडीना साईच्या बाई दिल्या त्या कांडाई, दिल्या त्या कांडाई.
थंडीना साईच्या बाई दिल्या त्या कांडाई, दिल्या त्या कांडाई.
थंडीना साईच्या बाई दिल्या त्या कांडाई, दिल्या त्या कांडाई.
एक गाव खाली ती बाई उठती बसती, उठती बसती.
एक गाव खाली ती बाई उठती बसती, उठती बसती.
तिच्या का अंगणी बाई काशीचं कापड, काशीचं कापड.
तिच्या का अंगणी बाई काशीचं कापड, काशीचं कापड.
कापडी दादा तुम्ही कुण्या या देशाचं, कुण्या या मुलकाचं.
कापडी दादा तुम्ही कुण्या या देशाचं, कुण्या या मुलकाचं.
तातडी जायाचो मी पंढरी जायाचो, पंढरी जायाचो.
तातडी जायाचो मी पंढरी जायाचो, पंढरी जायाचो.
एवढा निरोप सांगा माझ्या विठ्ठल पित्या रुक्मिणी मातेला.
एवढा निरोप सांगा माझ्या विठ्ठल.
छान आहे साडी तुमची. मस्त वाटते. वाव, थीम पण छान केलं विठ्ठलाची. फोन लावू? घरी. फोन केलेला पण उचलला नाही. ह्यांचा फोन आलेला.
सासराच्या या राच्या या मोडल्या तांगड्या. सासराच्या ग मोडल्या तांगड्या ग. आणि देऊन देऊन झालं थोडं. चला. देऊन देऊन झालं थोडं. देऊन देऊन झालं थोडं. देऊन देऊन झालं थोडं. आणि
ताई उभ आणि बहीण ताई आणि बहीण ताई उभ आणि बहीण ताई उभ पाखी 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 घोड आता बहीण कधी येशील?
आता बहीण कधी येशील?
आता बहीण कधी येशील?
कधी आलाय? माझा प्रॉब्लेम आलाय
होय.
हम्म.
पोरगी झोपल्या?
नाही नाही, जागी असणार आहे. मी गेलेलीच नाही ना तिकडं.
होय. गाणी लय अवघड आहे त्यांच्या.
हम्म.
ती मंदार गाणं लागले पटकन.
आमची गौरी बघायला चला की. आमची गौरी बघायला.
आता
आता बरं, मग उद्या या.
उद्या येतो. उद्या येणारच आहे इकडं तेव्हा येईन मी.
नका हो तुमची तीन भाकरी.
ते दुकान ना तुमचं आहे, तुम्ही काय तिकडे म्हणजे गिरण.
हो.
गौरी नाही ना इथं? उद्या येईल.
ए काय का मोबाईल काय तो मोबाईल वाल्याला का? छान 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 छान
हो हो, मम्मीला
छान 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 छान.
बोलवा.
ढगातनं पडले आगामाला आणि तिथं फुटल्या ती
थांबा की, मला पुढलं दिसेना. 10 रुपयाला का झालं? एक एकटी का दोनची घेतली? तीनची.
एवढा कवाच्यानं बसली आम्ही एक पॅक मला दिला.
लाडकी बहीणचं आहे तर तेच केलंय बायकांनी.
काय नुसतं
आता माझं कशाला निघालं तिकडे?
इकडे इकडे या, लादी लादी. हा, इथे या.
हळूहळू खेळायचं.
करा करा करा.
आता काय करणं
टक्कर लागली.
ए, गोडा आणि साहेब फुगड्या खेळ.
एका एकानं, एकानच बोला, एकानच बोला.
अगं.
मला असं येत नाही हं.
पॅटर्न करनी चाहिए.
मला असं ठेवायला येत नाही. नाही येत ठेवायला मला.
ये पुढं.
तू कशाला उठली?
मला नाही जमत.
हा, नाटकं दाखव की नुसती.
नाही, तिला येतं.
हो, तिला येतं ते माहिती आहे सगळ्याला.
तुला का बाया? नाही बाया, पळा मोडायचं बाया कुठं तरी.
तो नाही, तो नाही, तो नाही, तो काय त्या बाया.
नाही बाया.
हळदीचा गोंडा, रेशीम गोंडा भिजविला, त्यात
टुनुक टुनुक उडी मार.
शिळा चुलू थागला.
टुनुक टुनुक, चला बोल एवढा.
तू बाया. काय उपयोग नाही बाई. हिचा उपयोग नाही. मग तिला
थांबा, त्यांचं होत.
अगं येड्याने वाटलं काय करताय? हा, हे इकडं दोघी, तिकडं दोघी. तुम्हाला तुझ्यापाशी एक सहा जणी का?
सहा जणीचा, सहा जणी.
हा, सहा जणी बायको. हा, आता ह्या येड्या काय त्या?
आणि त्याच्या म्हणायचं कोण? हा?
गोल गोल नाही.
हा, बघितलं होय. हे नाही बघ. हा?
ए ताई, म्हणा.
आता म्हातारी झाली की काय आवाज ऐकायचं मला अजून आवाज
ए, म्हणा. म्हणा की काय ताई?
काय?
गीत. आजी म्हणावं.
माळ्याच्या मळ्या कुट कुपान काठी.
मळ्याच्या मळ्या कुपान काठी.
माळ्याच्या मळ्या कुपान काठी.
मळ्याच्या मळ्या कुपान काठी.
कारली लागली दाटून दाट.
कारली लागली. हलायचं, हलायचं.
कारली लागली दाटून दाट.
कारली लागली दाटून दाट.
कारली तोडून भरिला हारा.
कारली तुडून भरिला हारा.
नाही बया, दम की देणार तरी येऊ दे. तुझ्या देण्यात येतोय म्हणाय ना होय, चांगली तरणी आहे.
अगं बाया, अगं बाया. या म्हातारीला ढकलून लावलं ना.
मी मगाशी खेळले, पण आता नाही बाबा.
थांबा बीबी ताई, जाऊ दे.
ए, मयुरी वाट मागं पाहिजे ग.
नेहा खाली.
वाकायला लागतंय नाही आला जरा उंची घे.
नाही.
जास्त बायकांचं घ्या की मग चौघींचंच घेतलंय. लांबडायला वाकायला लागतंय.
बया.
तुम्हाला आवाज येईना म्हणून.
हा हा हा, परत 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 तायाजी, परत परत.
अगं म्हणा की गं. म्हणायचं असतं. म्हणायचं.
हात सोडून हातात घेऊ नका.
ए, चल आपलं करूया, आपली करते जागा.
पाण्यात गेला.
हे बंधू माझा गवारी ग गवारी गवारी लिंबू ग बंधू हो असं आहे.
ठीक आहे, जेवला आहे का?
मी ह्याच्यावर आहे.
का फिराय मला?
बंधू
ए बाळा, सहज बाई.
ए, जरा पाणी आण गं. थांबा, पाणी पिऊ दे की मला.
नाही प्यायचं पाणी इथं.
तुझे गेले बाई.
पाणी बिणी काय नाही आज मिळत.
गेले.
दोरी भरून आण.
मी म्हणेन तसं म्हणायचं.
हा, काय मग?
एवढा जोर पडला लय आहे.
बाई.
त्यांचं होऊ द्या की आधी, तिला फिरवू दे म्हणजे.
असं करायचं म्हणजे
हा, हात तिला सोडायचा म्हणजे बोट पिरगळत नाही.
थांबा, असं असं.
आणि मरली तर नेती ना का बस.
हे.
हा, नेते मी. डाल बाय डाल मान.
डालात पडला लिंबू ग.
वरोटा पाटा वरोटा पाटा केलं म्हणजे दुसरं म्हणायचं.
इकडे.
मी म्हणलं की तू
वरोटा.
नुसता वरोटा नव, वरोटा बिन पाटा बी.
हा. पाटा बी, हा.
आणि पुढं काय?
ए हलक्या हलक्या बायका.
वरोटा पाटा.
ए अगं
पाटा.
होय गो बाई. बया.
बघ बरं ज्योती.
ए, इथं, इथं, हे, ये इथं आपण.
ए, खाली बस, खाली बस.
ए हाय हाय हाय.
दोघींनी उभी राहा.
थांबा, या.
इकडे इकडे की.
या.
ये इकडे दोघींनी साखळीवर डिझेल तोड.
अगं ये की. या ग. ए थांब थांब. ए इथं बस. ए थांब थांब थांब.
काय नाही करायचं, दोन्ही पाय उचलायचं.
उचलायचं.
उड्या मारायच्या, उड्या मारायच्या.
उड्या मारायच्या.
उड्या मारायची.
आजी आता उभे राहा म्हणते.
गाणं नाही म्हणायचं.
मला माहित नव्हतं.
गाणं नाही म्हणायचं.
अगं अशा उड्या मारायच्या.
हा.
साखळी घोडा.
घोडा.
म्हणून पाय आता पुढल्या वर्षी कमी व्हावायचं.
असं असं पाहिजे, असं येत नाही वय. 20 वर्ष झाली पाय लाकडावानी झाले तर तरी वळलं पाहिजे.
नाही, असं
बरं, राहू दे, की तर
गोल
राहू दे, राहू दे.
तुम्ही कशाला लागलाय मागं उभं राहायला?
गोडे धरायचे. गोसा गोडा धरून उड्या मारायचा.
काय म्हणायचं?
पान खातो म्हणजे तुझ्या घोड्या थुकतो.
माझा घोडा पान खातो.
तुझ्या घोड्या
माझा घोडा पान खातो तुझ्या तोंडात.
तिनं विचारलं का नाही, तुझा घोडा काय खातो? आपण गडबड करायची, म्हणायचं पान खातो आणि पाच दिनी थुकतो.
बोलत राहायचं, बोलत राहायचं, थांबायचं नाही. प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायचं.
तुझा घोडा काय खातो?
हा, गाडी चेंज करा, गाडी चेंज करा.
ती थुकली तर वर घोड्या.
नाही, बायका बायका पाहिजे हिला ये.
अगं खेळायला शिकायचं.
पाय धर की मागं.
ए, तूच जा.
बाय.
हलत नाही ते हलत.
त्याचा व्हिडिओ करा, व्हिडिओ करा.
ए ए इंदोर बसल गाडीवर जाऊन.
नाचायचं बाया, नाचायचं, फिरू नका.
अरे काय
ए, पडेल का? ए, पालखी लायला त्या.
तकडी घोडा, तकडी घोडा,
आई नाही पडायची, आईला माहिती आहे पडले.
घोडे घोडा एकीचा वे कंचनेची आनंदे गोरी हळद लावा थोड असं.
हा असा पण पोरांनी उड्या मारल्या पाहिजे.
काय मग काय?
माझ्या बिराची होतील ग.
म्हणा की.
लाडू गणपतीला करते लाडू, गणपतीला करते लाडू, गौराईला मुराळी लाडू साजनी बाई ग, गौराईला मुराळी लाडू साजनी बाई ग, गौराईला मुराळी लाडू साजनी बाई ग, गौराईला मुराळी लाडू साजनी लाडू साजनी बाई ग, गौराईला मुराळी लाडू साजनी गौराईला मुराळी लाडू साजनी बाई ग, गौराईला मुराळी लाडू साजनी बाई ग.
बारीक असल्यावानी.
गौराची मेनी पडती डाळ, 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 गौराची मेनी पडती डाळ. घाटात आली माळ साजनी बाई ग, घाटात आली माळ साजनी बाई ग, घाटात आली माळ साजनी बाई ग, बाई ग, घाटाची आली माळ साजनी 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 बाई ग. गटाला मी देते गाठी, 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 गटाला मी देते गाठी. शिलंगणानं केली दाटी साजनी बाई ग, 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 शिलंगणानं केली दाटी साजनी बाई ग. शिलंगणाचं घेते सोनं, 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 शिलंगणाचं घेते सोनं. दिवाळीनं केलं येणं साजनी बाई ग, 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 दिवाळीनं केलं येणं साजनी बाई ग. शिमग्यानं धरली दोन साजनी बाई ग, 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 शिमग्यानं धरली दोन साजनी बाई ग. शिमग्याची मी लागते पोळी, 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 शिमग्याची मी लागते पोळी.
साजनी बाई ग, शिंपण्यानं दिली हळी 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 साजनी बाई ग, शिंपण्यानं. कितीला घालती आळ, कितीला घालती आळ, कितीला घालते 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 आळ.
बेंद्राला काशी फळ साजनी बाय ग,
बेंद्राला काशी फळ साजनी बाय ग, बेंद्राला काशी फळ साजनी बाय ग, बेंद्राला काशी फळ साजनी बाय ग,
बेंद्राला काशी फळ साजनी बेंद्राला काशी फळ साजनी बाय ग.
बाय ग, का बारडी,
चंदन हिरक पाडील,
चंदन हिरक पाडील,
चंदन हिरक पाडील,
चंदन हिरक पाडील,
मारुतीचं देवळ बांधील,
मारुती देवळ बांधील,
मारुतीचं देवळ बांधील,
मारुती देवळ बांधील,
मारुतीच्या देवळाला तुरा ग,
तुरा ग, सयान तुरा ग,
मारुतीच्या देवळाला तुरा ग, सयान
तुरा ग, सयान तुरा ग.
आरडी का बारडी,
आरडी का बारडी,
आरडी का बारडी,
आरडी का बारडी,
चंदन हिरक पाडील,
चंदन हिरक पाडील,
चंदन हिरक पाडील,
चंदन हिरक पाडील,
हिरवत देवळ बांधील,
देवळ बांधील,
हिरवत देवळ बांधील,
हिरवत देवळ बांधील,
हिरवत देवळ बांधील.
नाचायला आपण डोलून बघायचं, त्याच्यावर बसतंय.
मला असं येत नाही हं.
पॅटर्न करनी चाहिए.
मला असं ठेवायला नाही येत ठेवायला मला.
अगं पाया पाय. ये पुढं.
तू कशाला उठली?
मला नाही
हा, नाटकं दाखव की नुसती.
नाही, तिला येतं.
हो, तिला येतं ते माहिती आहे सगळ्याला. तुला का बाई येत?
नाही बाया, पळ मोडायचं बाया कुठं तरी.
तो काय त्या पाया?
नाही बाया. टुनुक टुनुक उडी मारून.
खागला.
टुनुक टुनुक, चला बोल.
तू बाया. काय उपयोग नाही बाई. काय उपयोग नाही. मग तिला
आत्याची पण जमत नाही. ए, आत्या कुठं राहिली त्या?